आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. अंबरनाथच्या आनंदनगर एम I D सीतील रासायनिक कंपन्यांकडून अंबरनाथकरांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या कंपनीतून रासायनिक सांडपाणी थेट चिखलोली धरणात सोडलं जात असून हेच पाणी अंबरनाथकर पिण्यासाठी वापरतात. त्यामुळे अंबरनाथकरांचे बळी गेल्यानंतरच झोपेचं सोंग घेतलेल्या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला जाग येणार का, असा संतप्त सवाल विचारला जातोय. अंबरनाथच्या जांभिवलीवरचा ठाकूरपाडा गावच्या मागच्या बाजूला चिखलोली धरणाचं उगमस्थान आहे. याच ठिकाणी असलेल्या एका रासायनिक कंपनीने कंपनीच्या मागच्या बाजूने ओढा तयार करत त्यातून कंपनीतील रासायनिक सांडपाणी थेट चिखली धरणात सोडणं सुरू केलं आहे. या रासायनिक सांडपाण्यामुळे शनिवारी चिखलोली धरणपात्रातील अनेक मासे मृत्युमुखी पडल्याने ग्रामस्थांनी शोध घेतला असता धरणात रासायनिक सांडपाणी सोडलं जात असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. ज्या कंपनीतून हे रासायनिक सांडपाणी सोडलं जात आहे त्या कंपनीवर यापूर्वी देखील एकदा कारवाई करून ती बंद करण्यात आली होती, अशी माहिती स्थानिकांनी दिली.
आमचं जे पिण्याचं पाणी आहे त्याच्यामध्ये हा केमिकलचं पाणी सोडतात आणि त्याच्याने मासे मरतात, कोणी पाणी पितेल, काय होईल कोणाला काय सांगता येत नाही. आणि हे प्रकार काहीतरी आता महिनाभर झालेला आहे की असं लगातार पाणी चालू आहे. असं वाटतंय की खोदलंय आणि असं पाणी सोडलंय की कारण दुसरीकडून पण पाणी जाऊ शकतं, पण इकडनंच पाणी जातंय. ही D G camp colour company आहे, त्याच्यामधनं पाणी येऊ शकतं. असं आम्ही अगोदर तक्रार केली होती, त्याच्या झाले एक वर्ष, पण तेव्हा बंद केलेलं, पण आता पुन्हा चालू केलं. जेव्हा पाणी सोडलं तेव्हा मासे मरत होते. पाण्यात पाऊल टाकलं तर पाणी असं पायाला चावत होतं, असे बाहेर पण मासे पळत होते. पाण्याला एवढा वास आहे आणि एवढा फेस आहे की पाणी मिक्स होते खाली, तर ते मिक्स होऊन ते पाणी असं अलग दिसतंय आणि मासे ह्या साईडला मरतात, बाकीचे ह्या पाणी तिकडं चांगलं पाणी आहे. हेच पाणी अंबरनाथकरांना पिण्यासाठी पाणी वापरतात. आमची हीच मागणी आहे की हे पाणी असं बंद करावं की जे नाळा एम I D सीमध्ये ते तिकडे सोडावं, इकडे बंधाऱ्यामध्ये नाही सोडावं.
यानंतर आता पुन्हा एकदा या कंपनीचा नवा कारनामा समोर आला असून झोपेचं सोंग घेतलेलं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आता या कंपनीवर कधी कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.